राज्यभर दरवर्षीप्रमाणे यंदाही दक्षता जनजागृती सप्ताह उत्साहात सुरू झाला आहे. सत्यनिष्ठेच्या संस्कृतीतून राष्ट्रसमृद्धी या ब्रीदवाक्याखाली आयोजित या सप्ताहाचा शुभारंभ 27 ऑक्टोबर रोजी झाला असून हा उपक्रम 2 नोव्हेंबर 2025 पर्यंत चालणार आहे. दरवर्षी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्ताने आयोजित केला जाणारा हा उपक्रम राज्य शासनाच्या सर्व विभागात स्वायत्त संस्था, सहकारी संस्था व अंगीकृत उपक्रमांतर्गत राबवण्यात येत आहे. भ्रष्टाचार निर्मूलनाची शपथ घेऊन सुरुवात. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर कार्यालयातर्फे सप्ताहाची सुरुवात भ्रष्टाचार निर्मूलनाची शपथ घेऊन झाली. विभाग प्रमुख व अधिकारी यांनी सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांमध्ये मूल्याधिष्ठित सेवा निष्ठेने पुरवू, भ्रष्टाचारमुक्त प्रशासन घडवू अशी प्रतिज्ञा घेतली. यावेळी राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांच्या संदेशाचे वाचन करण्यात आले. सोलापूर शहर व जिल्ह्यातील प्रमुख चौक, ST स्थानके, बाजारपेठा, शासकीय कार्यालयांच्या दर्शनी भागात भ्रष्टाचार निर्मूलनाबाबतचे फलक, पोस्टर्स व डिजिटल बोर्ड लावण्यात आले आहेत. याशिवाय आठवड्याच्या बाजाराच्या दिवशी गावपातळीवर माहितीपत्रकांचे वाटप करण्यात येत असून नागरिकांना लाचलुचपत विरोधी विभागाच्या कार्यपद्धतीची माहिती दिली जात आहे. जनतेपर्यंत संदेश पोहोचवण्यासाठी आकाशवाणी, वृत्तपत्रे, केबल चॅनल, यूट्यूब आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. नागरिकांना भ्रष्टाचार किंवा लाचखोरीच्या घटनांविरुद्ध तक्रार देण्यासाठी प्रोत्साहित केले जात आहे. तक्रार नोंदवण्यासाठी सुविधा. भ्रष्टाचार विरोधात तक्रार नोंदवण्यासाठी इच्छुक नागरिकांनी या माध्यमातून संपर्क साधावा. टोल फ्री हेल्पलाईन 1064, फोन क्रमांक 0217 231 2668, मोबाईल क्रमांक 9404001064, ईमेल dyspacbcsolapur@gmail.com. कार्यालयाचा पत्ता: लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, सोलापूर, छत्रपती रंगभवन हॉल पाठीमागे, रंगभवन चौक, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.